नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. आज आहे रविवार आणि सकाळी ब्रेकफास्ट वगैरे करून आम्ही थोडं बाहेर पडलो होतो मुलांना घेऊन. आज वेदर फार सुंदर होतं आणि आर्या तिच्या टेडीशिवाय कुठे बाहेर जायला तयार नसते. आता हे नवीन काहीतरी चालू झालेलं आहे. <laughs> मुलांचं काही सांगू नाही शकत. आणि अरिन ऑलरेडी गाडीमध्ये बसवलं आहे अरिनला आणि आम्ही निघालो आहोत. आणि जेवण वगैरे ऑलमोस्ट मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. मी ॲक्च्युली चिकन बनवणार आहे, तर त्याचं सगळं प्रिपरेशन मी ऑलरेडी केलेलं आहे. आणि आज पार्कमध्ये गर्दी पण बऱ्यापैकी होती, कारण आता इथे समर व्हॅकेशन चाललेलं आहे आणि फायनली आम्हाला असं वाटतंय की थोडा तरी इथे उन्हाळा आलेला आहे, कारण थोडंसं असं गरम थोडं जाणवतं आहे. आता गरम म्हणजे एक 22 डिग्रीपर्यंत टेम्परेचर आहे. किती पण ऊन असेल तरी अंगातून घाम अजिबातच येत नाही. तर हे इकडची स्पेशालिटी. आणि हे वाटण मी ऑलरेडी तयार करून घेतलं आहे आणि मी ते ग्राइंड केलेलं आहे मिक्सरला. हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे जे आपण मालवणी चिकन बनवताना वापरतो. सुकं खोबरं आहे, त्याच्यानंतर पाव, सगळं मी पाव, सुकं खोबरं, पाव, ओलं खोबरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि मी 4 कांदे घेतलेले आहेत. आणि हे सगळं मी छान रोस्ट करून घेतलं होतं, जे तुम्ही आता बघितलं, आणि ते मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं एक वाटण तयार झालेलं आहे. आणि ते कढईमध्ये ऑलरेडी मी तेल तापत ठेवलेलं आहे. ते अंदाजे आहे 3 ते 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल जरा जास्तच घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक तेजपत्ता, तो छान पैकी रोस्ट करून घेतला मी. आणि नंतर एक मीडियम आकाराचा कांदा आहे, तो आता तेलामध्ये मी ऑलरेडी टाकलेला आहे आणि तो छानपैकी आपल्याला ब्राऊन कलरचा होईपर्यंत शिजवायचा आहे. त्याच्यासोबतच इथे मी ह्याच्यामध्ये थोडे मसाले आहेत ते मी छानपैकी भिजवून घेते. त्याच्यासाठी मी 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचे आहे धणापूड, पाव चमचे आहे, पावपेक्षा पण जास्त आहे, अंदाजे अर्धा चमचा आहे ती गरम मसाला. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे मी 1 चमचा. आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलं थोडंसं आणि थोडंसं मी पाणी ॲड करून एक स्मूथ पेस्ट बनवून घेते आहे. ही पेस्ट मी मोस्टली जेव्हा मला चिकन बनवायचं असतं त्या मोस्ट ऑफ the time मी बनवते. म्हणजे ते मसाले सगळे एकदमच आपण तेलामध्ये टाकले की ते छानपैकी शिजतात आणि कलर पण खूप सुंदर येतो आणि जरा इझी पण पडतं. ही माझी पद्धत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं करता ते तुम्ही करू शकता. तर खूप दिवसापासून विचार करत होते की काहीतरी असंच म्हणजे मालवणी हे करायचं, चिकन बनवायचं होतं, कारण गणेशला थोडं त्या पद्धतीचं खायचं होतं. मी नेहमी चिकनच्या ज्या माझ्या रेसिपी असतात त्याच्यामध्ये मी व्हरायटी करत असते, कारण आमच्याकडे म्हणजे माझ्या नवऱ्याला थोडं व्हरायटी लागते जेवणामध्ये <laughs> म्हणून ते मी करते. तर चला आता आपला कांदा पण छानपैकी रोस्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही टाकला तरी काहीच हरकत नाही आहे.
टोमॅटो तर आपला लगेच शिजेल, तर त्याच्यामध्ये तो पण छान रोस्ट करून घेतलेला आहे मी. आणि मी आले लसणाची पेस्ट जी आहे ती 1 चमचा मी ऑलरेडी ॲड केली होती, ती क्लिप माझी कदाचित मिस झाली आहे, तर ती पण ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. फ्रेश असेल तर फ्रेश, माझ्याकडे रेडीमेड आहे जी मी ॲड केली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जे आपण मसाला पाण्यामध्ये भिजवून घेतले होते ते मसाल्याचं जे मिक्सचर आहे ते मी त्याच्यामध्ये टाकलं. आणि तुम्ही बघाल किती सुंदर कलर आलेला आहे, कारण मालवणी चिकन मसाला म्हटल्यावर मालवणी हे मसाला जो आहे त्याच्यामध्ये फार कलर खूप सुंदर येतो आणि तो बऱ्यापैकी तिखट असतो. हा आमचा घरगुती मसाला आहे जो मी भारतातून आणला होता. कलर तुम्ही बघू शकता किती छान आहे. आणि त्या वाटीमध्येच मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मी हे जे मिश्रण आहे ते छानपैकी मी थोडा वेळ शिजू देणार आहे. म्हणजे छानपैकी ह्याला तेल सुटलं की मग मी त्याच्यामध्ये चिकन ॲड करणार. त्याच्या अगोदर मी चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेते. तर ते पण छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये आता मी जे वाटण बनवलं होतं ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. चिकन मसाल्यामध्ये हे जे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं ते आवर्जून पडतंच, त्याच्यामुळे तेच खूप मोठं टास्क वाटतं मला कधी कधी बनवायला, कारण बऱ्यापैकी वेळ जातो. पण हे वाटण जर रेडी असेल तर या वाटणामध्ये आपल्याला व्हेज म्हणजे आपल्या उसळी ज्या असतात त्याही पण आपण छानपैकी बनवू शकतो. तर आपलं हे वाटण आहे जे आपल्याला शिजू द्यायचं आहे ते त्याच्यासाठी मी आता काय करणार आहे, झाकण ठेवते आणि एक 10 मिनटं आपण छानपैकी हे वाटण शिजू देऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण चिकन ॲड करून घेऊया. तर चिकन जे आहे ते मी ओव्हरनाईट मॅरिनेट नव्हतं केलेलं, मी एक तास अंदाजे मी मॅरिनेट केलं होतं चिकन. आणि हे बघा किती छान उकळी फुटलेली आहे, आपला मसाला छान शिजलेला आहे आणि त्याला तरी पण छान आलेली आहे. आणि जे मॅरिनेट केलं होतं चिकन त्याच्यामध्ये मी टाकले होते 2 चमचे दही, 1 चमचा धणापूड, 2 चमचे जे माझ्याकडे रेडीमेड चिकन मसाला होता तो, आणि त्याच्यामध्ये गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची असं मी ॲड केलं होतं आणि हे मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. तर हे चिकन मी ह्याच्यामध्ये ॲड करते आणि जर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी 1 ग्लास अंदाजे गरम पाणी याच्यात ॲड करणार आहे, कारण मला जास्त पातळ चिकन नको आहे, मला थोडी घट्टसर ग्रेव्ही हवी आहे. तर मी 1 ग्लास गरम पाणी याच्यात ॲड करते आणि चिकनमध्ये नेहमी गरम पाणी ॲड करावं, त्याच्यामुळे चिकन लवकर शिजतं आणि छान तरी येते चिकनच्या रस्स्याला. तर गरम पाणी आपण ॲड करूया आणि झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं आपल्याला हे चिकन शिजू द्यायचं आहे. इथे जे चिकन आहे ते लगेच शिजतं.
त्याच्यामुळे मला जास्त वेळ लागणार नाही. जर तुम्ही गावठी चिकन घेतलं असेल तर त्याला कदाचित जास्त वेळ लागू शकतो. अंदाजे जर आपण काही काही वेळेला, हे तर मी डायरेक्ट टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर अगोदर चिकन शिजवून पण घेऊ शकता आणि नंतर तुम्ही फोडणी देऊ शकता गावठी चिकनला. बॉयलर चिकन तर लगेच शिजतं. आता मी झाकण ठेवलं आहे आणि बरोबर मी 20 मिनिटानंतर ओपन केलेलं आहे आणि आपल्या चिकनला मस्त तरी आलेली आहे. मी बघते चिकन शिजलं आहे का, तर मला थोडंसं असं वाटतं अजून शिजावं, म्हणून मी झाकण ठेवून पुन्हा एक 10 मिनटं मी शिजवून घेतलं होतं चिकन. आणि चिकन इतकं सॉफ्ट आणि ज्युसी झालं, सॉफ्ट आणि ज्युसी चिकन होतं ते. आणि मी परत एक 10 मिनटानंतर झाकण काढलेलं आहे आणि आपलं चिकन मस्त रेडी आहे. त्याच्यावर आता मी गॅस बंद करते, मस्तपैकी कोथिंबीर टाकते आणि मी रेडीमेड ना कुलचे आणले होते, तर चिकन, मालवणी चिकन कुलचे आणि कांदा आणि लिंबू. तर आपली ही थाळी जी आहे चिकन थाळी ती तयार आहे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.